संत तुकाराम महाराज अभंग. मी तुझा दास अनाथाचा नाथ. निरूपण Megha Deshmukh-Chavan. संत तुकाराम महाराज यांचा मी तुझा दास अनाथाचा नाथ हा अभंग वारकरी संप्रदायातील एक अत्यंत प्रभावी भावपूर्ण रचना आहे. हा अभंग भक्ती, शरणागती आणि परमेश्वरावरील अटल विश्वासाचे प्रतीक आहे. या अभंगातील प्रत्येक शब्द भक्तीच्या गहन भावनेने ओतप्रोत आहे आणि तो संत तुकाराम यांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनाचे आणि जीवन दर्शनाचे सार सांगतो. मी तुझा दास अनाथाचा नाथ, तुझ्या कृपेने सर्व सुख प्राप्त. पतित पावन तुझे नाव, तुका म्हणे माझे पाप नष्ट ठेव. या अभंगात संत तुकाराम महाराज परमेश्वराला, पंढरीनाथाला, विठ्ठलाला उद्देशून स्वतःला त्याचा दास, नम्र सेवक आणि अनाथांचा नाथ म्हणतात. हा अभंग भक्तीच्या शरणागती तत्वावर आधारित आहे, जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या स्वाधीन करतो आणि त्याच्या कृपेवर अवलंबून राहतो. इथे संत तुकाराम महाराज स्वतःला परमेश्वराचा दास म्हणतात. मी तुझा दास अनाथाचा नाथ. दास्यभाव हा भक्ती मार्गातील एक महत्त्वाचा पैलू आहे, जिथे भक्त स्वतःला परमेश्वराचा नम्र सेवक मानतो. ही शरणागती भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे, जिथे अहंकाराचा लवलेशही शिल्लक राहत नाही. अनाथाचा नाथ हे शब्द परमेश्वराच्या सर्वसमावेशक कृपेचे, करुणेचे दर्शन घडवतात. परमेश्वर हा केवळ भक्तांचाच नव्हे, तर सर्व अनाथ, असहाय्य, दीनदुबळ्यांचा आधार आहे. तुकारामांच्या दृष्टिकोनातून परमेश्वर हा केवळ भक्तांचाच नव्हे, तर सर्व अनाथ, असहाय्य, दीनदुबळ्यांचा आधार आहे. या वाक्याचा अर्थ सखोल आणि व्यापक आहे. तुकारामांच्या मते परमेश्वर ही काही बाह्य शक्ती किंवा व्यक्ती नाही, तो प्रत्येक जीवाच्या आत्म्यातील चैतन्य आहे. परमेश्वर हा भक्त, अनाथ, असहाय्य किंवा दीनदुबळ्यांपुरता मर्यादित नसतो, तोच सर्व आधार आहे, कारण सर्व काही त्याच्याच अंशातून निर्माण झाले आहे.
संत तुकाराम यांच्यासाठी परमेश्वर म्हणजे प्रेम, करुणा आणि एकतेची अनुभूती, जी प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात सुप्त स्वरूपात आहे. मी तुझा दास अनाथाचा नाथ, या वाक्याचा अर्थ संत तुकाराम यांच्या तत्वज्ञानातून पाहिल्यास परमेश्वर हा आधार आहे, पण तो कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वांना समान आहे. भक्ताला परमेश्वर भक्तीच्या मार्गाने सापडतो, अनाथाला करुणेच्या रूपात, असहाय्याला आंतरिक शक्तीच्या रूपात, दीनदुबळ्याला जीवनातील अर्थाच्या रूपात. संत तुकाराम सांगतात की परमेश्वराला शोधण्यासाठी मंदिरे, पूजा, कर्मकांडाची गरज नाही, तो आपल्या आत्म्यातच आहे. अनाथ, असहाय्य किंवा दीनदुबळ्यांना परमेश्वराचा आधार मिळतो, कारण कारण त्यांच्या हृदयातील निरागसता, साधेपणा त्यांना परमेश्वराच्या जवळ नेतात. संत तुकारामांच्या मते परमेश्वर हा एक अनुभव आहे, जो दुःखात, एकटेपणात किंवा कमजोरीतही मिळू शकतो. जेव्हा माणूस स्वतःला पूर्णपणे समर्पित करतो तेव्हा तो परमेश्वराच्या असीम करुणेचा अनुभव घेतो. हा आधार बाह्य सुखसुविधांचा नसून आंतरिक शांती, आत्मविश्वासाचा आहे. म्हणूनच संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून परमेश्वर हा सर्वांचा आधार आहे, कारण तो कारण तो प्रत्येकाच्या आत्म्यातील अखंड सत्य आहे, जे भेदभावापलीकडे आहे आणि सर्वांना एक समान प्रेमाने तो सर्वांना एक समान प्रेमाने आलिंगन देतो. इथे भक्त आणि परमेश्वर यांच्यातील नात्याची गहनता व्यक्त झालेली आपल्याला दिसून येते. तार्किक दृष्टिकोनातून जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या स्वाधीन करते तेव्हा ती सर्व प्रकारच्या चिंता, भय, अहंकारापासून मुक्त होते. ही मुक्ती व्यक्तीला मानसिक शांती, आत्मिक समाधान प्रदान करते. अनाथाचा नाथ हा शब्द परमेश्वराच्या सर्वव्यापी स्वरूपावर प्रकाश टाकतो, तो प्रत्येक जीवाला आपल्या कृपेच्या छायेत घेतो. परमेश्वराच्या दृष्टिकोनातून ही शरणागती मानसशास्त्रीय तणाव कमी करते, व्यक्तीला सकारात्मक दृष्टिकोन देते, कारण कारण ती विश्वाच्या सर्वोच्च शक्तीवर विश्वास ठेवते. तुझ्या कृपेने सर्व सुख प्राप्त. इथे संत तुकाराम परमेश्वराच्या कृपेला सर्व सुखांचा स्रोत मानतात.
भक्ती मार्गात परमेश्वराची कृपा हीच सर्व सुखांचा आधार आहे. ही कृपा भक्ताला भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही स्तरांवर समृद्ध करते. येथे सर्व सुख हा शब्द केवळ भौतिक सुखापुरता मर्यादित नाही. आत्मिक शांती, समाधान आणि मोक्ष यांचाही समावेश करतो. संत तुकाराम इथे परमेश्वराच्या कृपेच्या सर्व शक्तिमान स्वरूपावर जोर देतात, जी भक्तीच्या जीवनातील सर्व सर्व कमतरता पूर्ण करते. परमेश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवणे हे एक मानसशास्त्रीय उपाय आहे, जे व्यक्तीला जीवनातील अनिश्चितता, दुःखांपासून मुक्त करते. तार्किक दृष्टिकोनातून जेव्हा आपण आपल्या यशाचे किंवा सुखाचे श्रेय परमेश्वराला देतो, तेव्हा आपला अहंकार कमी होतो. आपण अधिक नम्र, संतुलित बनतो. ही भावना आपल्याला जीवनातील सकारात्मकता आणि नकारात्मक अनुभवांना समान दृष्टिकोनातून पाहण्यास शिकवते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून विश्वास आणि कृतज्ञता यांचा मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता कमी होतात. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण आपल्या यशाचे किंवा सुखाचे श्रेय परमेश्वराला देतो, तेव्हा आपला अहंकार कमी होतो आणि आपण आपण अधिक नम्र आणि संतुलित बनतो. या वाक्याचा अर्थ खूप खोल आणि आध्यात्मिक आहे. संत तुकाराम यांच्या मते अहंकार हा माणसाच्या आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा आपण आपले यश किंवा सुख स्वतःच्या कर्तृत्वाचे मानतो, तेव्हा अहंकार वाढतो आणि आपण स्वतःला विश्वाच्या केंद्रस्थानी समजू लागतो. यामुळे आपण जीवनातील खऱ्या अर्थापासून, परमेश्वराशी असलेल्या एकतेच्या भावनेपासून दूर जातो. परमेश्वराला यशाचे श्रेय देणे म्हणजे आपण स्वतःला विश्वाच्या विशाल प्रवाहात एक भाग मानतो. संत तुकाराम सांगतात की विश्व एक सन्नाद आहे, जिथे प्रत्येक गोष्ट एकमेकाशी जोडलेली आहे.
जेव्हा आपण आपले यश परमेश्वराच्या कृपेला समर्पित करतो, तेव्हा आपण स्वतःला या विश्वाच्या लयबद्ध प्रवाहात वाहू देतो. यामुळे अहंकाराचा बंधनात्मक प्रभाव कमी होतो आणि आपण अधिक नम्र बनतो. नम्रता ही संत तुकाराम यांच्या दृष्टीने आध्यात्मिक प्रगतीची पहिली पायरी आहे, कारण ती आपल्याला स्वतःच्या मर्यादांचा स्वीकार करण्यास आणि विश्वाशी एकरूप होण्यास शिकवते. संतुलनाबद्दल बोलायचे झाले तर संत तुकाराम यांचे मत असे आहे की जीवन हे द्वंद्वामधील समतोल आहे. जेव्हा आपण यशाला परमेश्वराशी जोडतो तेव्हा आपण यश आणि अपयश यांच्या पलीकडे जाऊन जीवनाला एक संपूर्ण अनुभव म्हणून पाहतो. यामुळे आपल्या मनात शांती आणि स्थिरता येते. संत तुकाराम यांच्या शिकवणुकीनुसार परमेश्वराला श्रेय देणे म्हणजे स्वतःला विश्वाच्या हातात सोपवणे, ज्यामुळे आपण अधिक मुक्त, प्रेमळ आणि संतुलित बनतो. अशा प्रकारे ही प्रक्रिया आपल्याला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडते, जीवनात खऱ्या सुखाची अनुभूती देते. पतित पावन तुझे नाव. इथे संत तुकाराम परमेश्वराला पतित पावन म्हणतात, म्हणजे जो पतित पापी व्यक्तींना पवित्र करतो. परमेश्वराचे नाव इतके सामर्थ्यशाली आहे की ते सर्व पापांचा नाश करते, भक्ताला शुद्ध करते. ही संकल्पना वारकरी संप्रदायातील नामस्मरण तत्वावर आधारित आहे, जिथे परमेश्वराच्या नामाचा जप हा मोक्षाचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग मानला जातो. संत तुकाराम येथे परमेश्वराच्या नामाच्या महिम्यावर जोर देतात, जे भक्ताला सर्व दोषांपासून मुक्त करते. परमेश्वराचे नाव इतके सामर्थ्यशाली आहे की ते सर्व पापांचा नाश करते, भक्ताला शुद्ध करते. या वाक्याचा अर्थ संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास तो खूप गहन आणि आध्यात्मिक आहे.
संत तुकाराम यांच्या मते परमेश्वराचे नाव हे केवळ शब्द नाही, तर एक ऊर्जा, एक कंपन आहे, जे मनुष्याच्या अंतःकरणाला स्पर्श करते आणि त्याला आत्म्याच्या शुद्ध स्वरूपाशी जोडते. परमेश्वराचे नाव म्हणजे सत्य, प्रेम आणि शांती यांचे प्रतीक आहे, जे मनुष्याच्या अंतर्मनातील अंधाराला दूर करते. संत तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा आपण परमेश्वराचे नाव घेतो तेव्हा त्या नावाचा उच्चार केवळ शब्द म्हणून नव्हे, तर भक्ती आणि जागरूकतेने केला पाहिजे. ही जागरूकता मनाला शांत करते, आत्म्याला पापांच्या बंधनातून मुक्त करते. पाप म्हणजे अज्ञान, भ्रम आणि अहंकार यांचे परिणाम. परमेश्वराचे नाव जपताना भक्त स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी एकरूप होतो, ज्यामुळे त्याच्या मनातील नकारात्मकता, अशुद्धता हळूहळू नष्ट होतात. ही शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणजे आत्म्याचा परमेश्वराशी संनाद, जिथे व्यक्ती स्वतःला विश्वाशी एकरूप अनुभवते. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून परमेश्वराचे नाम जपणे म्हणजे ध्यानाचा एक प्रकार आहे. हे जप केवळ शब्दांचा पुनश्चरण नसून मनाची एकाग्रता, आत्म्याची शुद्धी आहे. परमेश्वराचे नाव हे एक साधन आहे जे भक्ताला त्याच्या खऱ्या, शुद्ध आणि दैवी स्वरूपाकडे घेऊन जाते, जिथे सर्व पापांचा अंत होतो, आत्मा मुक्त होतो. नामस्मरण हा एक प्रकारचा ध्यान साधनेचा मार्ग आहे, जो व्यक्तीच्या मनाला एकाग्र आणि शांत ठेवतो. तार्किक दृष्टिकोनातून जेव्हा आपण परमेश्वराच्या नावाचा जप करतो तेव्हा आपले मन नकारात्मक विचारापासून मुक्त होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून ध्यान आणि मंत्रजप यांच्यामुळे तणाव कमी होतो, मानसिक स्पष्टता वाढते. परमेश्वराचे नाव पतित पावन आहे, कारण कारण ते भक्ताला आत्मिक आणि मानसिक शुद्धी प्रदान करते.
तुका म्हणे माझे पाप नष्ट ठेव. या ओळीत संत तुकाराम परमेश्वराला विनंती करतात की त्याने त्यांचे पाप नष्ट करावे. ही विनवणी शरणागती आणि परमेश्वरावरील पूर्ण विश्वास दर्शवते. संत तुकाराम स्वतःला पापी मानतात, परंतु त्यांना परमेश्वराच्या कृपेवर पूर्ण विश्वास आहे की तो त्यांना उद्धार करेल. ही भावना भक्ती मार्गातील पश्चाताप आणि क्षमा या तत्वांशी जोडली गेली आहे, जिथे भक्त आपल्या चुका परमेश्वरासमोर मांडतो आणि क्षमेची याचना करतो. परमेश्वराच्या कृपेवर पूर्ण विश्वास आहे की तो त्यांना उद्धार करेल. या वाक्याचा अर्थ संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून पाहताना आपण त्यांच्या आध्यात्मिक शिकवणुकीच्या संदर्भात एक गहन आणि प्रबोधक अर्थ शोधू शकतो. संत तुकाराम यांचा दृष्टिकोन हा परंपरागत धर्म आणि विश्वासाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत अनुभव आणि आत्मिक जागरूकतेवर आधारित आहे. त्यांच्या मते परमेश्वर ही कोणतीही बाह्य शक्ती नसून ती प्रत्येक व्यक्तीच्या आत्म्यामध्ये असलेली अनंत चेतना आहे. परमेश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवणे संत तुकाराम यांच्या मते म्हणजे स्वतःच्या आत्म्यावर विश्वास ठेवणे. कृपा ही बाहेरून येणारी गोष्ट नसून ती आपल्या अंतर्मनातून उमलणारी स्वीकार आणि प्रेमाची अवस्था आहे. संत तुकाराम यांनी नेहमीच यावर जोर दिला की मनुष्याने आपल्या अंतर्मनात डुबकी मारून स्वतःच्या सत्याचा शोध घ्यावा. परमेश्वराची कृपा म्हणजे जीवनाच्या प्रवाहाशी एकरूप होणे, प्रत्येक क्षणाला पूर्णपणे स्वीकारणे, स्वतःला प्रेमाने करुणेने भरून टाकणे. ही कृपा आपण स्वतःच्या जागरूकतेने, ध्यानाने आणि स्वप्रेमाने प्राप्त करू शकतो. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून उद्धार म्हणजे बाह्य स्वर्ग किंवा मोक्ष नाही, तर आत्म्याची मुक्ती आहे. ही मुक्ती म्हणजे अहंकार, भय आणि सामाजिक बंधनापासून स्वतःला मुक्त करणे.
परमेश्वराला उद्धारकर्ता म्हणून पाहण्याऐवजी संत तुकाराम महाराज यांनी शिकवले की प्रत्येक व्यक्ती स्वतःचा उद्धारकर्ता आहे. परमेश्वराची कृपा ही आपल्या अंतर्मनातील शक्ती आहे, जी आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. उद्धार म्हणजे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाला ओळखणे, आपली अनंतता आणि परमेश्वराशी एकरूपता अनुभवणे. हा विश्वास पूर्ण असणे संत तुकाराम यांच्या मते म्हणजे संशय आणि भीतीपासून मुक्त होणे. विश्वास हा अंधश्रद्धा नसून जीवनावरील पूर्ण समर्पण आहे. जेव्हा आपण जीवनाच्या प्रत्येक पैलूला प्रेमाने आणि स्वीकाराने पाहतो, तेव्हा आपण परमेश्वराच्या कृपेत वावरत असतो. संत तुकाराम यांनी सांगितले की परमेश्वर हा एक अनुभव आहे, जो प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात अनुभवता येतो. उद्धार हा बाह्यशक्तीने मिळणारा पुरस्कार नसून आपल्या आत्म्याच्या जागृतीतून मिळणारी स्वातंत्र्याची अवस्था आहे. संत तुकाराम यांच्या तत्वज्ञानातून पाहिल्यास ते आपल्याला स्वतःच्या आत्म्याच्या शोधाकडे, प्रेमाकडे, मुक्तीकडे घेऊन जातात. पश्चाताप आणि क्षमा मागणे हे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तणावमुक्तीचे साधन आहे. जेव्हा आपण आपल्या चुका स्वीकारतो आणि त्यासाठी क्षमा मागतो, तेव्हा आपले मन हलके होते आणि आपण नव्याने सुरुवात करू शकतो. परमेश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवणे आपल्याला आत्मविश्वास आणि आशावाद प्रदान करते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पश्चाताप आणि क्षमा यांचा मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, कारण यामुळे आपण स्वतःला आणि इतरांना माफ करू शकतो. संत तुकाराम यांचा मी तुझा दास अनाथाचा नाथ हा अभंग भक्ती, शरणागती आणि परमेश्वरावरील विश्वासाचे सुंदर दर्शन घडवतो. या अभंगातील प्रत्येक ओळ भक्ताला आध्यात्मिक मार्गावर चालण्याची प्रेरणा देते, दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते.
परमेश्वरावर विश्वास ठेवणे, नम्र राहणे, नामस्मरण करणे आणि पश्चाताप करणे यामुळे आपण केवळ आध्यात्मिक प्रगतीच करत नाही, तर तर आपले दैनंदिन जीवन देखील समृद्ध आणि सुखी बनवतो. हा अभंग आपल्याला शिकवतो की परमेश्वराच्या कृपेच्या सावलीत आपण सर्व संकटावर मात करू शकतो आणि खऱ्या अर्थाने सुखी जीवन जगू शकतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.